अयोध्या येथे झालेल्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वसंध्येला वणी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. वणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अंगणात सडा रांगोळी काढून महिला वर्गाने या मिरवणुकीचं स्वागत केलं. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली तर शोभायात्रेचं स्वरूप या मिरवणुकीला प्राप्त झालं. यावेळी प्रभू श्रीरामांच्या घोषणांनी अवघं वणी शहर दुमदुमलं. अयोध्या येथे रामललांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला वणी येथे श्रीराम मंदिर येथून दुपारी चार वाजता भव्य मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीच्या स्वागतासाठी मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठ्या रांगोळ्या काढण्यात आल्या. तसेच संपूर्ण वणी शहरात भगवे ध्वज लावण्यात आल्याने संपूर्ण शहर भगवमय झालं. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. मिरवणुकीचा मार्ग देवी मंदिर, पांचाळ गल्ली, भाजी मंडई, दत्त मंदिर, संताजी चौक, शिवनेरी चौक, जैन गल्ली मार्गे पुन्हा राम मंदिर येथे या मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी हातात भगवा ध्वज घेऊन स्केटिंग करणारे चिमुरडे होते. त्याचबरोबर शालेय लेझिम पथक विविध कलाविष्कारांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. मिरवणुकीतील पालखीच्या ठिकठिकाणी सुवासिनींनी औक्षण करून स्वागत केलं. या कार्यक्रमाची सांगता महाआरतीने करण्यात आली. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे रामललांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठेचं प्रसारण येथील राम मंदिर मठ येथे दाखवण्यात आलं. त्यानिमित्ताने रामरक्षा स्तोत्र पठणाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. यानंतर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी मोटरसायकलची भव्य रॅलीही काढण्यात आली. हे सर्व कार्यक्रम वणी परिसरातील रामभक्तांनी यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खापिया, वणी.